आज या ठिकाणी आपण शेवग्यांच्या पानांचा पराठा करणार आहोत. तो कसा करायचा चला तर तयारीला लागू. यासाठी शेवग्याची पाने स्वच्छ धुवून नंतर गहू, ज्वारी, बेसनचं पीठ, तिखट, मीठ, हळद टाकलेला आहे आणि नंतर बारीक असा कांदा कट करून घ्यायचा आहे आणि नंतर मिक्सरमधून मी लसूण, मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट करून टाकले आहे आणि नंतर घट्टसर असं आपल्याला कणिक मळतो तसं घट्ट असं तिंबून घ्यायचं आहे. घट्ट असं तिंबून झालं की आपल्याला हलक्याशा तेलाच्या हाताने आपल्याला ते एक पाच मिनिटासाठी सेट होण्यासाठी ठेवायचं आहे आणि नंतर आपण या प्लास्टिक शीटला तेल लावून असा पराठा थापून घ्यायचा आहे आणि तवा गरम झाला की आपल्याला दोन्ही साईडनी थोडंसं खालून तव्याला तेल लावायचं आहे आणि दोन्ही साईडनं आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. आपला मोरिंगा लीफचा पराठा बनवून तयार आहे. तीनशेहून अधिक.